विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी पोलीस आणि प्रशासन सज्ज झाले. त्याअंतर्गत सर्वच विधानसभा क्षेत्रात आज निवडणूक कर्मचाऱ्यांना साहित्याचं वाटप करण्यात आलंय. महाड विधानसभा मतदारसंघातील तीनशे त्र्याण्णव मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन्स रवाना झाल्या असून या मतदान केंद्रावर एक हजार नऊशे पासष्ट निवडणूक कर्मचाऱ्यांसह पोलीस दाखल झाले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बाणापुरी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या महिनाभर या मतदारसंघाच्या निवडणुकीची तयारी सुरू आहे. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात महाड मतदारसंघाचे मुख्य निवडणूक केंद्र उभारले असून तेथून प्रत्येक मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन्स घेऊन कर्मचारी व पोलीस दिलेल्या वाहनातून रवाना झाले आहे. महाड विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख शहाण्णव हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदार असून त्यामध्ये एक लाख एकोणपन्नास हजार एकशे चौसष्ट महिला मतदार तर एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे चोवीस पुरुष मतदार आहेत. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला असून त्यामध्ये पोलीस, होमगार्ड, वनरक्षक यांचा समावेश आहे. गस्तीसाठी तब्बल सव्वीस वाहने तयार ठेवण्यात आली आहे. स्ट्रॉंग रूमसाठी सीमा सुरक्षा दलाची एक तुकडी तसंच गोवा पोलिसांची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे. तर महाड विधानसभा मतदारसंघातील सहा पोलीस ठाण्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात सहा पोलीस अंमलदार आणि एक पोलीस अधिकारी राखीव म्हणून ठेवण्यात आल्याची माहिती श्री काळे यांनी दिली आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.